मी खरा आहे, खऱ्याला कशाची भीती, खऱ्याला कोणाला घाबरायची काय गरज, असा विचार करून जर तुम्ही एखाद्या चुकीचं वागणाऱ्या व्यक्तीच्या विरोधात आवाज उठवला आणि त्या व्यक्तीकडे जर पद, पैसा आणि प्रतिष्ठा असेल तर तुमचा खरा आवाज अगदी बहुसंख्येने दाबला जातो आणि तुमची घुसमट देखील केली जाते. अशा वेळेला मग तुम्हाला असं वाटतं की खरंच बाबा खऱ्याची दुनिया राहिली नाही, खऱ्याला न्याय नाही. तुम्ही नाराज होता. तसं न करता अगदी शांत राहणं आणि वेळेची वाट पाहणं योग्य ठरतं, कारण वेळ प्रत्येक गोष्टीचं उत्तर देते. कारण जगाची रीतच आहे की खरं चप्पल घालून तयार होईपर्यंत खोटं गावभर हिंडून आलेलं असतं. आणि मग यावर बोलताना भगवान श्रीकृष्ण म्हणतात, भगवान के द्वार में देर है लेकिन अंधेर नहीं. परमेश्वराजवळ प्रत्येक गोष्टीला उशिरा का होईना पण न्यायच आहे, अन्याय कधीही होणार नाही. आणि म्हणून वेळेची वाट पहा. वेळ प्रत्येकाला ज्याचं त्याचं उत्तर अगदी बरोबर देते आणि शेवटी विजय हा नेहमी सत्याचाच असतो.